मना वासना दुष्ट कामान ये रे. मना सर्वथा पाप बुद्धी नको रे. मना धर्मता नीती सोडू नको हो. मना अंतरी सार विचार राहो. मना पाप संकल्प सोडून द्यावा. मना सत्य संकल्प जीवी धरावा. मना कल्पना ते नको विषयांची. विकारे घडे हो जनी सर्वचीची. नको रे मना क्रोध हा खेदकारी. मना क्रोध नको रे मना कामना ना विकारी. नको रे मना लोभ हा अंगीकारू. लोभ नको रे मना मत्सरू दंभ भारू. नको मना मत्सरू दंभ भारू. जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ.